मुंबईत मराठा बांधव हजारोंच्या संख्येनं azad maidan परिसरात आलेत. त्यामुळे प्रत्येकाच्या नाश्त्याची आणि जेवणाची व्यवस्थाही केली जाते. फळ असो वा नाश्ता सकाळपासूनच सुरू केला जातोय. अहिल्यानगरमधील मराठा बांधवांनी आपल्या शेतातले 7 टन पेरू भरून ट्रक हे आझाद मैदानावर आणलेत. सकाळपासूनच त्याचं वाटप हे वेगवेगळ्या ठिकाणी केलं जात आहे.
अहिल्यानगरमधला हा टेम्पो आहे आणि या टेम्पोमध्ये 7 टन पेरू हे शेतातून मराठा बांधव हे घेऊन आलेले आहेत आणि त्याचं वाटप हे आता सकाळपासून केलं जात आहे. नाश्त्याची सोय आजूबाजूला नाहीये, food स्टॉल बंद आहेत आणि त्यामुळे मराठा बांधव जे हजारोच्या संख्येने इथे आलेला आहे त्यांची गैरसोय मागील 2 दिवसांपासून होत होती. त्यामुळे ही गैरसोय होऊ नये त्यासाठी प्रत्येक जण हा आपल्या गावाकडनं काही ना काही खाण्यासाठी किंवा नाश्त्यासाठी आणायला सांगतोय, ज्यामध्ये फळं असतील किंवा मग इतर काही गोष्टी असतील त्या सांगितल्या जातात. आणि इथे आपण बघतोय हे 7 टन पेरू या पिशव्यांमध्ये आपण बघतोय आणि शेतातला हा पेरू आपल्या मराठी बांधवासाठी, आपल्या मराठा आंदोलकासाठी या सगळ्यांनी आणलेला आहे. अहिल्यानगरमधून कुठून आलाय?
pargaon sudruk.
हा एकच टेम्पो आलाय?
हा, बाकीचे ना दररोज टेम्पो येणार आहे, आंदोलन चालू आहे तोपर्यंत.
रोज येणार.
आमचे pargaon sudruk हे गाव आहे, shrigonda taluka, ahilyanagar. हा टेम्पो खपला की सर्व शेतकरी मिळून आम्ही पारगावमध्ये लगेच दुसरा टेम्पो भरण्याची सोय मागे चालू आहे. हा संपला की फोन केला की लगेच दुसरा टेम्पो येणार आहे.
किती जणांसाठी आता हे, किती जणांसाठी पेरू वाटप?
हे पूर्ण आंदोलकांसाठी 7
टन आणलेला आहे, 7 टन.
कधीपासून वाटप सुरू केलं? सकाळपासून?
हा, सकाळी 5 वाजल्यापासून चालू आहे.
वेगवेगळ्या ठिकाणी जाताय का फक्त आझाद मैदानात?
नाही नाही, रोडनी जसे बांधव भेटते तसे वाटप चालू आहे.
कोणाचा सुद्धा मराठा बांधव एकमेकांना सहकार्य करताना पाहायला मिळत आहेत. कॅमेरामॅन दीपेश महाजन, समी वेदांत ने, ABP Majha, Mumbai.